नमस्कार, अनुभूती टॅरोटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत हा आठवडा तुमच्यासाठी कसा असेल. आता आज सोमवार आहे. सोमवारपासून रविवारपर्यंत तुमची ऊर्जा कशी असेल? सोमवारसाठी कार्ड आलंय फाय ऑफ सॉर्ट. मंगळवारसाठी आहे किंग ऑफ पेंटॅकल. बुधवारसाठी टेन ऑफ पेंटॅकल. गुरुवार नाईन ऑफ पेंटॅकल. शुक्रवारसाठी आहे क्वीन ऑफ पेंटॅकल. शनिवारसाठी the devil आणि रविवारसाठी आहे नाईट ऑफ सॉर्ट. पाहूया ही कार्ड्स काय सांगतायत. फाय ऑफ सॉर्टचं कार्ड काय सांगताय? फाय ऑफ सॉर्टचं कार्ड, त्याच्या खाली आहे page of cup. King of पेंटॅकलच्या खाली आहे six of wand. Ten of पेंटॅकलच्या खाली आहे king of wand. Nine of pentacle खाली आहे ace of sword. Queen of pentacle खाली आहे nine of cup. The डेव्हिलच्या खाली आहे टू ऑफ पेंटॅकल आणि नाईट ऑफ सॉर्टच्या खाली आहे seven of pentacle. Bottom of the डेकचं card आहे the hermit.
बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे द हर्मिटचं आणि इथे एम्पेररचं कार्ड आहे. तर ही कार्ड सांगतायत की जी काही तुमची जबाबदारी आहे, जिथे तुम्ही अनुभवाने एखादी गोष्ट करताना दिसत आहात, जबाबदारीचं जे काम आहे त्यामध्ये तुम्ही स्वतःचा शोध घेत आहात, अजून कसं चांगलं करता येईल, बारकाईने कसं करता येईल ह्याबाबत तुमचा अभ्यास चाललेला आहे आणि तुम्हाला हळूहळू त्याबाबत मार्ग मिळत आहे. आजच्या सोमवारच्या दिवसाकरिता फाय ऑफ सॉर्ड आणि त्याच्या खाली पेज ऑफ कपचं कार्ड आलंय. तर ही कार्ड काय सांगतायत की नात्यामध्ये जर आधी काही द्वंद्व होतं, नात्यांमध्ये काही दुरावा निर्माण झाला होता किंवा काही समस्या काही तिसऱ्या व्यक्तींमुळे निर्माण झाल्या होत्या, विचारांमध्ये द्वंद्व होतं नात्यामध्ये, भावनिकरित्या किंवा जे काही प्रेमाचं नातं आहे त्यामध्ये, तर तिथे आता तुम्ही स्वतःकरिता स्टँड घेत आहात. त्यामुळे तुमचे जे विरोधी आहेत ते त्यांना आता अजून काही तुमच्या विरुद्ध करता येत नाहीये. आणि पेज ऑफ कपचं हे कार्ड सांगताय की तुमची नाती सुधारत आहेत, नात्यामध्ये प्रेम जिव्हाळा आहे. आणि एखादी इमॅच्युअर व्यक्ती म्हणजे एखादं लहान मूल किंवा तुमच्यापेक्षा वयाने लहान असलेल्या व्यक्तीकडून तुम्हाला प्रेम मिळू शकतं. मंगळवारसाठी कार्ड आहे किंग ऑफ पेंटॅकल आणि सिक्स ऑफ वँड. ही कार्ड सांगतायत की जे काही तुम्ही करत आहात त्यामध्ये तुम्हाला यश तर मिळत आहेच, पण तुम्ही आत्मविश्वासाने त्या सगळ्या गोष्टी हाताळत आहात, इतरांना मदतही करत आहात, जबाबदारीने आपल्या पदाचा उपयोग करत आहात, तुम्ही समृद्ध आहात, तर ते तुमचं ज्ञान इतरांना तुम्ही देत आहात, मार्गदर्शन करत आहात, इतरांचा उपचार करताना तुम्ही दिसत आहात.
आणि लोकांकडून सुद्धा तुम्हाला भरपूर प्रेम मिळत आहे. तुम्ही समृद्ध आहात. जे काही करत आहात त्यामध्ये तुम्हाला मंगळवारी यश मिळत आहे. बुधवारची कार्ड सुद्धा त्याप्रमाणेच आहेत. किंग ऑफ वँडची ऊर्जा आहे आणि त्याच्यावर टेन ऑफ पेंटॅकल, म्हणजे जे काही तुम्हाला बनायचं होतं, जी तुमची इच्छा होती की हे काम आता पूर्ण व्हायला हवं, तर ते बुधवारपर्यंत पूर्ण होतंय. त्यामध्ये तुम्ही अनेकांशी संपर्क साधताना दिसत आहात. आर्थिक व्यवहार सुद्धा तुमचे होऊ शकतात काही, किंवा अशी एखादी व्यक्ती येईल तुमच्या आयुष्यात बुधवारी की जी मोठ्या पदावर काम करत असेल आणि त्या व्यक्ती बरोबर तुमचा काही व्यवहार होईल असं सुद्धा असू शकतं. किंवा ही तुमची स्वतःची ऊर्जा आहे आणि तुम्ही इतरांबरोबर काही आर्थिक व्यवहार करताना दिसत आहात, इन्व्हेस्टमेंट करताना दिसत आहात. नाईन ऑफ पेंटॅकल आणि त्याच्या खाली आहे एस ऑफ सॉर्ड. ही गुरुवारसाठी कार्ड्स आली आहेत. इथे हे लक्षात येतंय की ज्या गोष्टींबद्दल तुम्ही नव्याने सुरुवात करत आहात, काही नवा विचार घेऊन, किंवा ज्यामध्ये तुम्हाला स्पष्टता आधी नव्हती आणि नंतर आली आहे, ते काम तुम्ही सुरू करत आहात, ते विचार तुम्ही मांडताना दिसत आहात, ती कृती तुम्ही करत आहात आणि त्यामध्ये तुम्हाला गुरुवारी यश मिळत आहे, तुम्हाला लोकांचं प्रेम मिळतंय, तुम्ही समृद्ध होत आहात. म्हणजे जे काही तुम्ही आधी सुरुवात केलेली आहे त्यामध्ये तुम्हाला यश मिळताना दिसतंय. आर्थिक स्थिती सुधारत आहे आणि तुमचे देवदूत तुम्हाला तुमच्या कामात मदत करताना दिसत आहेत. असं सुद्धा होऊ शकतं की जे काही तुम्ही करत आहात, जे नवीन काम तुम्ही सुरू केलेलं आहे त्याबद्दल एखादी व्यक्ती तुमच्याबाबत चर्चा करेल, अनेक लोकांना तुमच्या कामाबद्दल सांगेल, असं सुद्धा होऊ शकतं. इथे पॅरेट आहे, त्यामुळे अशी एखादी व्यक्ती असेल जी तुमच्या कामाबद्दल खूप लोकांना सांगेल.
शुक्रवारसाठी आलंय नाईन ऑफ कप आणि त्याच्यावर क्वीन ऑफ पेंटॅकल. एखादी तुमची इच्छा पूर्ण होतीये आणि त्यामध्ये तुम्ही आत्मविश्वासाने इतरांना मदत करत आहात, मार्गदर्शन करत आहात, तुमच्या अंतर्ज्ञान शक्तीचा योग्य वापर करताना तुम्ही दिसत आहात, इतरांची काळजी घेत आहात. शनिवारचा दिवस इथे टू ऑफ पेंटॅकलच्या वर आलंय the डेव्हिलचं कार्ड. The डेव्हिलचं कार्ड ह्यासाठी असू शकतं कारण रविवारी पौर्णिमा आहे, त्यामुळे थोडंसं तुमचं मन इथे 2 अंक आणि अबंडन्स, तुमचं मन पेंटॅकलची ऊर्जा आहे, तुमचं मन कदाचित थोडंसं नकारात्मक होऊ शकतं, डिस्टर्ब होऊ शकतं. ही फक्त शनिवारची ऊर्जा दिसते इथे, बाकी तुमची ऊर्जा सकारात्मक आहे, पुढे सुद्धा सकारात्मक आहे. पण इथे असं होऊ शकतं की पौर्णिमेच्या आधी म्हणजे शनिवारी आणि पौर्णिमा म्हणजे शनिवार रविवार थोडेसे तुम्ही डिस्टर्ब असाल, पण लगेचच रविवारपासून त्यामध्ये तुम्हाला सुधारणा दिसेल. पौर्णिमेनंतर अनेक चांगल्या गोष्टी घडतील, वेगाने गोष्टी घडतील, पण फक्त शनिवारचा दिवस तुम्हाला स्वतःला जरा सांभाळावं लागेल. सेवन ऑफ पेंटॅकलचं कार्ड रविवारसाठी आणि त्याच्यावर आहे नाईट ऑफ सॉर्ड. तर जिथे कुठे तुम्ही मेहनत घेतली आहे आणि वाट पाहत आहात की कधी सगळ्या गोष्टी नीट होणार, तर तिथे तुम्ही वेगाने काम करताना दिसत आहात आणि एखादी अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येईल जी तिच्या विचारांद्वारे तुमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करेल किंवा तुम्हाला वेगाने गोष्टी करण्यासाठी ती व्यक्ती तिच्या विचारांचा वापर करेल, तुमच्यावर ताण दबाव आणण्याचा प्रयत्न करेल. किंवा असं सुद्धा असू शकतं की जिथे तुम्ही मेहनत घेतलेली आहे त्याबाबत तुम्ही वेगाने गोष्टी करत आहात, वेगाने कामं करताना दिसत आहात.
फक्त ही जी कोणी व्यक्ती आहे वेगाने सगळ्या गोष्टी करते, तुम्ही किंवा दुसऱ्या, त्यांनी विचारपूर्वक गोष्टी करण्याची आवश्यकता आहे. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.